मग अंजली मॅडम, काय चाललंय किचन पैसे?
आज वय? आज वय स्पेशल चाललंय बाबा आज काय तर.
हां. काय स्पेशल? रोज स्पेशल करता राव.
मग कोल्हापुरी हाय आम्ही, कोल्हापुरी. आमच्या आईला रव्याचं लाडू आवडतात माझ्या हातचं, म्हणून झटपट रव्याचं लाडू असतात का नाही, ती करायला लागली मी.
हां. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे माझी आई कसं रव्याचा लाडू लय टेस्टीनं टेस्टीनं खात्या आणि रव्याचा लाडू म्हणजे तिचा फेवरेट पदार्थ आहे.
हम्म. हम्म.
मला आता म्हणली मला खाऊ वाटायलाय, मग करायला लागलोय, तुझ्यासाठीच करायला लागलोय की.
हम्म. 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 असं वय, मला माहीतच नव्हतं.
आता रवा असा मस्तपैकी चांगलं 15 मिनिटं भाजून घ्यायचा मस्तपैकी.
आता काय करताय? हं. हं.
हे पिवळा दिसायला लागलं की नाही, हे ते तूप आहे, ही पिट्टी साखर आहे आणि हे पिट्टी साखर म्हणजे साखरेमध्ये मी वेलदोडे मिक्स करून बारीक करून घेतलेला आहे.
हं. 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 हं.
आता हळूहळू पुढचं पण दाखवीन तुम्हाला, पण मी काय रव्याचं हां दाखवतो की रेसिपी तुम्हाला.
हं. रेसिपी. हं.
काय होतंय दाखवलं तर?
हं.
खायला येत आहे काय?
हं.
खायला येणार आहे काय?
काय येते तुम्हाला?
असू दे. <laughs> प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणायचं गरजेचं आहे काय तुला? काय येते म्हणायला?
होय मग.
मला लय काय काय येते बनवायला.
होय, वाटतं तर का?
मग मग काय नुसतं चार केस उडवली म्हणजे झाली वे, आणि दोन बेल्ट हलवली म्हणजे,
होय मग.
चार केस अशी अशी उडवली म्हणजे झालं वे.
हां. आणि काय म्हणलेस की काय बेल्ट, कशाची बेल्ट?
हे अशी बेल्ट असं हलवलं म्हणजे झालं वे. सगळं येते आम्हाला,
हां. होय ना.
नुसता मेकअप मध्येच नाही हो, आम्ही सगळ्यात हुशार आहे.
हां. होय ना. ऑनलाईन.
आईचा आदर सन्मान करायला हुशार आहे, परत घरातल्या कामात हुशार आहे, आज्ञापालन करायला हुशार आहे, कुठल्या आईच्या गोष्टीच्या पुढं नाही आहे.
हां, आज्ञापालन.
आणि परत सगळं सगळं बनवायला येते देवाच्या कृपेनं. देवानं इतकं छान बनवले, अन्नपूर्णा बनवले की टेस्टी टेस्टी बनवून मला आईनं शिकवले माझ्या सगळं बनवायला, आणि मी बनवते पण. असं आहे आमच्या घरात. आमची आई म्हणायचं आज हे बनव बनव पण म्हणत नाही, खाऊ वाटायलंय ग असं म्हणते नुसता, आणि तयार असते.
हं. <laughs> हां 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 हां.
होय का नाही आई?
<laughs> होय मग.
असते का नाही?
मी असं म्हटलं आणि खा वाटालय, मला माहीत पण नसेल तयार असतं माझ्यासाठी. <laughs> अशी आमची आई आहे.
होय ना? कोण कुठली आहे?
मुलगी म्हणजे आईच असते हो.
होय.
तिला फक्त त्या ह्यानं हँडल करायला लागतंय. हां. मुलांना मोठं करण्यासाठी मुलंच व्हायला लागतंय.
बरोबर आहे की.
ज्या त्या ठिकाणी, ज्या त्या ठिकाणी जे जे व्हायचं आहे ते ते व्हायला लागतंय सगळं.
बरोबर आहे की.
एक जीव करायला लागतंय.
वडील म्हणजे आईची जागा घेऊ शकत नाहीत म्हणतात, पण आई आई सगळ्या नात्याची जागा घेऊ शकते. एक बहीण होऊ शकते, एक मैत्रीण होऊ शकत्या आणि एक आई होऊ शकत्या, एक आजीसारखं प्रेम देणारी पण असत्या, मारणारी पण असत्या, रागवणारी असत्या, कधी कधी शेजाऱ्यांसारखं पण वागत्या, कधी कधी फटके पण देत्या.
चांगली आहे. रागवणारी असत्या, फटकवणारी असत्या. <laughs> हा.
आणि माझी आई तशीच आहे.
हा.
माझी आई जशी सर्व गुण संपन्न आहे तसं तिने मला बनवलंय. आणि आज ह्या जगात जे काय आहे, एक तर देव आणि दुसरी माझी आई, ह्या दोघांमुळेच आहे बघा मी. शून्य होतो. आता इथंपर्यंतचा प्रवास सगळा आईच्या आशीर्वादामुळं, देवाच्या आशीर्वादामुळं पूर्ण केला आहे. आता थोडा प्रवास राहिला आहे, तो पण पूर्ण करणार. कुणाची साथ नाही आहे मेन म्हणजे. असू दे, हे काय बोला लागलोय आम्ही, आम्हाला रव्याचा लाडू खायचा आहे तर
आण इकडं. तूच बोलतेस. हं.
रव्याचा लाडू खायचं राहिलं नाही.
हं.
आता चांगलं भाजू दे एक 5-10 मिनिटं, डग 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 असं.
हं.
आणि तुम्हाला असं लाडू वळताना का नाही असं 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 मी तुम्हाला दाखवीन लाडू.
हं. हं. बघा आणि गप्प बसा घरात. <laughs>
बघा, सगळ्या मुली असतात ना ज्या मॉडर्न राहतात, तर तुम्ही त्यांच्या दिसण्यावर किंवा त्यांच्या असण्यावर, तर त्यांनी कसं मॉडर्न राहतात ह्याच्यावर जाऊ नका. त्यांनी दिसतंय तसं नसतंय.
जसतंय दिसतंय तसं नसतंय, म्हणून जग फसतंय.
म्हणून ज्या काही मुलींना सगळं बनवता येत असते त्या सगळ्या व्यवस्थित पण राहतात आणि काही मुलींना काहीच बनवता येत नाही.
तूप घालून घ्यायचं असं.
हं.
सगळं नाही घालत मी.
हं.
बघू कसं कसं. याव, मस्त भाजलाय रवा.
हं.
रवा भाजायला जरा आमच्या मम्मीने पण मला मदत केली हा.
हं. कसा झाला खरखरीत?
मस्त भाजते मग.
कोल्हापुरी खरखरीत झाले, मस्त झाले.
आणि वास तर असला सुटलाय खमंग, जायकेदार सुटलाय वास.
हं. ते ना मग साखर बी त्यातच घातली होती का त्यांनी?
हा होय, मग थांबा की जरा जरा भाजू दे की हो. असं असं होत होतं जरा.
बंद कर दे.
हां हां.
आता ह्यात आपण इलायची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया मस्तपैकी असं छान असं. टेस्ट पाहिजे असलं तर इलायची powder is a best option. दुसरं काय नसलं तरी चालते. आता ह्यात साखर घालूया आपण. मम्मी, लय होत नाही ना?
एक ग्लास. हं?
1.5 ग्लास केलते मी. वा, काय वास आलाय ग मम्मी. असंच केलं तर रव्याचा लाडू तयार आहे. <laughs> अजून एक किती 10 मिनटं लागतील, कारण हे लाडू गरम गरमच बांधतात. बस, आता सपक लागल्यावर आणि आई वरडायची मला. नाही मम्मी, काय होत त्याला बघ. बंद कर मम्मी जरा. हे बघा, आमची मम्मी पण मला असं मदत करू लागत्या जरा जरा. जरा हात दुखतोय हो माझं हलवायला की जास्त. हे बघा. मग आई साहेब लाडू खाणार आहे म्हणा आज.
हं. होय मग.
वा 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 वा.
अंजलीनं बनवले आमच्या.
तुम्ही मदत बी करताय की अंजलीला.
मग मदत घातल्या किती पण माणसं असतात, त्यांनी का एकजूट प्रेम एकजूट असं होऊन काम केलं ना, तर ते काम बी छान होतंय आणि त्यात प्रेम बी असतंय आणि एकजूट एक एक संघटना म्हणजे नाही असं बांधून पण ठेवते एकामेकाला प्रेमात.
हां हां हां.
म्हणून आपण सगळ्यांचं कुठलं डबे?
आणि ते डबे छान ठेवलाय की तिकडं. हे बघा ते काय काय भरून.
ते अंजलीचं काम आहे.
आणि मागं पण छान ठेवलंय की.
सगळं सगळं अंजलीचं काम आहे बघा.
भारी आहे हो तुमचं किचन.
मग बंद करू
हां, कर बंद.
आणि घेऊ का इकडं? मग अंजली म्हणून काय चाललंय?
हे काय रव्याचे लाडू बांधायला लागलो आता.
अयो, बांधाय बी लागलं लगेच.
मग काय तर
झटपट असते बा तुमचं काम सगळं.
फास्ट असते असं.
होय ना?
ट्रेनसारखं काम असते. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
होय,
असं दुधाचा जरा जरा सपका घ्यायचं आणि बांधायचे लाडू.
छान छान.
तुम्हाला पण लाडू आवडत असतील ना तर नक्की बघा, मी बांधला तिथे लाडू. तुम्ही खायला या कोल्हापूरला सगळीजण मंडळी. लडवा लडवा खायला लडवा.
आता सगळं लाडू झाल्यावर दाखव की, बास की आता. त्याने काय येणार आहे ते लाडू खायला बनवायला. आई, झालं का तयार लाडू?
मस्त तयार लाडू झाले, या खायला. बघा. खायला या.